नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित चांडे Reliance जिओमधून आहे. हे आपलं jiokrishiचं डिव्हाइस आहे. हे आपण शेतीमध्ये, फळबागांमध्ये, तसेच आपले व्हेजिटेबल, तरकारी जे पालेभाज्या असतात त्याच्यामध्ये आपण हे लावू शकतो. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सेन्सर येतात. सगळ्यात महत्त्वाचं जर म्हटलं तर आपल्याचा सेन्सर येतो. ह्याच्यामध्ये ह्युमिडिटीचा सेन्सर आहे, मग पर्जन्य मापक एक आहे, रेनगेज त्याला म्हटलं जातं. तसंच याच्यामध्ये टेम्परेचर पण सेन्सर आहे, तापमान सेन्सर आहे आणि हा लीफ फिटनेसचा सेन्सर आहे. याच्यामध्ये तुम्हाला झाडातील तुम्हाला पानाचा ओलावा किती आहे, त्याच्यामध्ये तापमान किती आहे ह्याची तुम्हाला माहिती सांगणार. आणि हा आपला जो आहे तो सॉईल सेन्सर आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला सॉईलमध्ये किती टेम्परेचर आहे, किती तापमान आहे, ते किती मॉइश्चर आहे, किती ओलावा आहे आणि तसेच सॉईलचा EC किती आहे हे आपल्याला सांगितलं जातं. आणि याची पूर्ण सगळी माहिती, सगळ्या सेन्सरची पूर्ण माहिती ही डाटा लॉगरमध्ये साठवली जाते आणि हे डाटा लॉगरमधून ही पूर्ण माहिती वरती क्लाउडला जाते आणि क्लाउडवरून आपल्या मोबाईलवरती येते पूर्ण. आणि हे पूर्ण डिव्हाइस हे विदाऊट इलेक्ट्रिसिटी चालतं, हे सोलर पॅनलवरती चालतं, ह्याला कुठली पण वीज लागत नाही तुम्हाला. आणि तसेच आपण ह्या सगळ्या डिव्हाइसमुळे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा फायदा जर म्हटलं शेतकऱ्यांसाठी तर आपल्याला आपल्या शेतातील माहिती आपण कुठून पण कधी पण बघू शकतो. आपल्या शेतामध्ये किती पाणी आहे, मातीमध्ये किती पाणी आहे, काय किती वेळ द्यायला पाहिजे पाणी आपण, या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये बघू शकतो. तसेच जर म्हटलं तर या सगळ्या गोष्टींना सेन्सरमुळे आपल्याला स्प्रे घेण्यासाठी एक मदत होते. आपण जे विनाकारण स्प्रे मारले जातो ते पण आपले स्प्रेचा खर्च पण वाचला जातो आणि आपल्या उत्पन्नात पण वाढ होते. आपल्याला वॉटर मॅनेजमेंटसाठी पण आपण हे डिव्हाइस आपण बसवलं जातं भरपूर, आपल्याला शेतकऱ्यांनी आपले भरपूर ठिकाणी बसवलेलं पण आहे. तसेच हे डिव्हाइस सगळं आपण जर विचार करता आपण जर बघितलं तर ह्या डिव्हाइसची किंमत आपण जर म्हटलं तर ह्याच्यामध्ये आमचे दोन डिव्हाइस आहेत, एक स्मॉल युनिट आहे आणि एक आपलं मेन युनिट आहे. तर स्मॉल युनिटमध्ये फक्त सॉइल सेन्सर आणि तुम्हाला डाटा लॉगर आणि सोलर पॅनल येतो आणि मेन युनिटमध्ये तुम्हाला पूर्ण वेदरचा सेन्सर, सॉइल सेन्सर आणि लीफ वेटनेसचा सेन्सर आणि सोलर पॅनल आणि हा डाटा लॉगर हा पूर्ण त्याच्यामध्ये तुम्हाला येणार. तसंच तुम्हाला याच्यामुळे तुम्ही वॉटर मॅनेजमेंट करू शकता, तुमचं इरिगेशन मॅनेजमेंट करू शकता, तसेच तुमचं फर्टिगेशन मॅनेजमेंट करू शकता तुम्ही, डिसीज अँड पेस्ट मॅनेजमेंट करू शकता तुम्ही. तसंच वेदरचं तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह, तुम्हाला पाऊस कधी येणार आहे, काय तापमान काय असेल ह्याची पण माहिती भेटेल तुम्हाला. प्रिव्हेंटिव्ह डिसीज, प्रिव्हेंटिव्ह रोग, तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह पेस्ट कीड कोणते काय असतील, मातीतील असो किंवा झाडातील असो, हे पूर्ण तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह कळले जातील. त्याच्यामुळे तुम्ही प्रिव्हेंटिव्ह स्प्रे घेऊ शकता, तुम्हाला येणारे रोगामुळे होणारे नुकसान तुमचं वाचू शकतं. अशा प्रकारे पूर्ण ह्या डिव्हाइसची मदत आपल्या शेतामध्ये होती. तसंच हे डिव्हाइस जर तुम्हाला या डिव्हाइसबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. माझा मोबाईल नंबर आहे 8080305418. नमस्कार.